आपण बघत आहात DPA news Marathi, शोध सत्य बातमीचा.
पत्रकारांनी लेखणीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करावे. पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे, गंगाखेड. लोकशाही प्रधान भारत देशात पत्रकारितेला लोकशाहीचा चौथा स्तंभ मानला जात असल्याने पत्रकार बांधवांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून समाज प्रबोधनाचे कार्य करत अन्यायग्रस्तांच्या प्रश्नाला वाचा फोडावी, असे आवाहन पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे यांनी गंगाखेड येथील शासकीय विश्रामगृहावर तालुका पत्रकार संघ व व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने दिनांक 6 जानेवारी रोजी आयोजित केलेल्या दर्पण दिनाच्या कार्यक्रमाप्रसंगी बोलताना केले. दरवर्षीप्रमाणे तालुका पत्रकार संघ व व्हॉइस ऑफ मीडियाच्या वतीने दिनांक 6 जानेवारी रोजी तालुका पत्रकार संघाचे संस्थापक अध्यक्ष दगडूसेठ सोमाणी यांच्या अध्यक्षतेखाली येथील शासकीय विश्रामगृहात आयोजित केलेल्या कार्यक्रमात प्रमुख पाहुणे पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे, ज्येष्ठ पत्रकार डॉक्टर विजयकुमार कुलदीपके, गोविंद यादव, शंकर इंगळे, जावेद इनामदार, नारायण मेहता, तुकाराम अय्या, प्राध्यापक गोविंद चोरघडे, तालुका पत्रकार संघाचे अध्यक्ष संजय सुपेकर, अनवर शेख लिंबेकर आदी मान्यवरांच्या उपस्थितीत मराठी वृत्तपत्र सृष्टीचे जनक आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून सर्व पत्रकारांना पुष्पगुच्छ, शाल व पेन देऊन सन्मान करत नुकतेच डॉक्टरेट पदवी प्राप्त झालेल्या डॉक्टर विजयकुमार कुलदीपके यांचा व माजी राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam समता राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त गोविंद यादव यांचा शाल सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला. देशात नव्हे तर संपूर्ण जगात पत्रकारितेला विशेष स्थान आणि महत्त्व असल्याने प्रसारमाध्यमांच्या माध्यमातून आपल्या समस्या सरकारच्या कानापर्यंत पोहोचत असल्याची सर्वांचीच भावना असल्याचे सांगत समाजातील प्रत्येक घटक पत्रकारांकडे मोठ्या अपेक्षेने पाहत असल्याचे यावेळी बोलताना पोलीस निरीक्षक कुंदनकुमार वाघमारे यांनी सांगितले. या प्रसंगी ज्येष्ठ पत्रकार महालिंग भिसे, राजेश कांबळे, उद्धव चाटे, गुणवंत कांबळे, अली चाऊस, भीमराव कांबळे, भागवत जलाले, शिवाजी कांबळे, राहुल साबणे, ज्ञानोबा कदम, राजकुमार मुंडे, मोहसिन खान, रामकृष्ण बचाटे, शेख मेहमूद, अनिल साळवे, प्रदीप गौरशेटे, बाळासाहेब जंगले, गोपाळ मंत्री, राम पवार, तुषार उपाध्याय आदी पत्रकार बांधव उपस्थित होते. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक अध्यक्ष संजय सुपेकर यांनी केले. सूत्रसंचालन गुणवंत कांबळे यांनी केले, तर आभार अनवर शेख लिंबेकर यांनी मानले. पत्रकाराला बातमी लेखन करताना सामाजिक कार्य करण्याची ऊर्जा निर्माण होत असल्याने पत्रकार हा राजकीय क्षेत्रात प्रवेश घेऊन आपला वेगळा ठसा निर्माण करत असल्याचे सांगत पत्रकाराने पत्रकारिता सोडली तरीही त्याच्या अंगातील पत्रकार हा कायम सजग असतो, असे मत सत्काराला उत्तर देताना गोविंद यादव यांनी व्यक्त केले. तर कोविड काळात बातम्यांसाठी फिरत असताना कोणताही हेतू मनात न ठेवता नजर चुकीने बातमी प्रसारित झाल्यामुळे पोलीस अधिकाऱ्यांनी कोविड काळात काही पत्रकारांवर गुन्हे दाखल केलेले आहेत.
आपली बातमी लवकर प्रसारित व्हावी या हेतूने घाई गडबडीत पत्रकारांकडून अनेकदा कोणताही हेतू मनात न ठेवता बातमी प्रसारित केली जाते. कोविड काळातही अनावधानाने अशा प्रकारची चुकीची बातमी प्रसारित झाल्यामुळे बहुतांश पत्रकारांवर गुन्हे केलेले आहेत, गुन्हे दाखल झालेले आहेत. कोविड काळात पत्रकारांवर दाखल झालेले सर्व गुन्हे मागे घेण्यात यावे अशी मागणी आपण राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली असल्याचे डॉक्टर विजयकुमार कुलदीपके यांनी सत्काराला उत्तर देताना सांगितले.
DPA न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल साबणे, गंगाखेड.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.